टायगर सेनाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी भेट देऊन साहेबांना निवेदन दिलं. भीम सैनिक जो सोमनाथ सूर्यवंशी याला पोलीस कस्टडीमध्ये घेऊन त्याचा घात नाही घात नाही म्हणता येणार, त्याला ठार करण्यात आलं. त्या संदर्भात आम्ही रिपब्लिकन टायगर सेनेच्या वतीने निवेदन दिलं व त्याला आर्थिक मदत नको, शासनाचा आम्हाला भीक नको, पण संबंधित जो पोलीस डिपार्टमेंटमधला जो अशोक नावाचा जो पी आय आहे त्याच्यावर कारवाई करून त्याला शिक्षा, मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून तीनशे चार प्रमाणे त्याला शिक्षा मिळावी, हेच आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही निवेदन करतो.
तर याबाबत दुसऱ्या ज्या संघटना आहेत त्यांनी त्यांना एक सी आर पर्यंत आर्थिक मदत आणि त्यांच्या घरातल्या कुटुंबियांना नोकरीची मागणी केली आहे. आपण नाही म्हणताय, कशी सांगड घालायची?
साहेब, आमचं वैयक्तिक आमच्या संघटनेचं असं मत आहे की आर्थिक मदत देऊन तो मुलगा पुन्हा जिवंत होईल का? व वारंवार समाजावर अन्याय अत्याचार होत असताना हे शासन त्यांना आर्थिक मदत देऊन काय निष्पन्न काय होणार आहे त्यातून? त्या दृष्टिकोनातून आम्हाला आर्थिक मदत नको. संबंधित अधिकारी जे असतील त्यांच्यावर कारवाई करून त्यांना मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटीनुसार त्यांना शिक्षा मिळावी अशी आमची मागणी आहे संघटनेच्या वतीने.
घरातला कमवता मुलगा गेलेला आहे, त्यांच्या पोटा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हम्म.
आई वडील वृद्ध वृद्ध काळाकडे जात आहेत, त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारीचं काय?
हम्म. नक्कीच आहे, आम्ही तुमच्या मताशी सहमत आहे, पण एकीकडे ते जे शासन आहे एकीकडे त्या लोकांना केवळ आर्थिक मदत देऊन कुठंतरी वेगळी वाटचाल त्या गोष्टी लावेल असे आमचं वैयक्तिक मत आहे.
संघटना म्हणून, समाज म्हणून आपण सगळ्यांनी निवेदन दिलंय, अभिनंदन आहे. घडलेली घटना दुर्दैवी आहे, पण त्यांच्या पुढच्या जबाबदारीचं काय? संघटना आणि समाज म्हणून कोणी त्यांची जबाबदारी घ्यायला पुढे येणार आहे?
हे बघा, राहिलं त्यांच्या फॅमिलीचा विषय तर नक्कीच समाज हा खूप मोठा आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांना एकशे एक टक्का मदत होईल असं म्हणायला हरकत नाही. आम्ही आम्ही आर्थिकदृष्ट्या ज्या सर्व संघटना आहेत आपले यांना सगळ्यांना एकत्र करून आम्ही भेट घेऊन त्यांना आर्थिक शंभर टक्के एकशे एक टक्का मदत होईल.
आव्हान करणार आहे.
आम्ही सर्वांना असं आवाहन करतो, सं सर्व दलित चळवळीतले नेते व संघटना यांच्या सर्वांच्या आम्ही एक बैठक घेऊन आम्ही आर्थिकदृष्ट्या त्यांना काय मदत होईल हे आम्ही करू. व व दुसरा विषय असा का शासनाकडून जर मदत भेटली तर जे आरोपी आहे याला वेगळी दिशा लागेल असं म्हणायला हरकत नाही, त्यांना शिक्षा नाही भेटू.
धन्यवाद. आपलं नाव? आपलं नाव?
मी रिपब्लिकन टायगर सेना संस्थापक अध्यक्ष अमोल त्रिभुवन.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.